नमस्कार सर्व विद्यार्थ्यांना. तर आजचा आपला प्रश्न काय आहे, तर कम्प्युटरची आउटपुट साधने कोणती आणि इनपुट साधने कोणती? कम्प्युटरची आउटपुट साधने कोणती आणि इनपुट साधने कोणती? आपण आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये कम्प्युटर वापरतो, लॅपटॉप वापरतो, मोबाईल वापरतो, त्यानंतर स स्मार्टफोन, त्याचबरोबर टॅबलेट वापरतो. पण या सर्व जी आपण जे यांचा ज्या साधनांचा ज्या वापर करतो त्यांची इनपुट साधने आणि आउटपुट साधने अशी त्यांचे प्रकार पडतात. ती साधने आउटपुट आणि इनपुट कुठले आहेत, कम्प्युटरचे आउटपुट आणि इनपुट साधने कुठले आहेत ती आपण पाहूया. पहिल्यांदा पाहूया आउटपुट साधने. आउटपुट म्हणजे काय? आउट म्हणजे बाहेर, बाहेर जाणे, बाहेर फेकणे. लक्षात करणे, लक्षात आलं का? तर कम्प्युटर किंवा संगणकातली माहिती बाहेर ज्या ज्या साधनांच्या माध्यमातून बाहेर फेकली जाते त्याला आउटपुट साधनं म्हणायचं. जसं की मॉनिटर, कम्प्युटरमधला एक पार्ट आहे मॉनिटर. तो काय करतो, प्रतिमाच्या प्रतिमेच्या स्वरूपात व्हिडिओ असेल, आतमधील चित्र असेल तर ते बाहेर फेकतो, बाहेर आपल्याला दाखवतो या डोळ्यांना, ते आउटपुट साधन आहे. दुसरं कुठलं आहे तर स्पीकर. आपण क कम्प्युटरमध्ये ज्यावेळी म्युझिक प्ले करतो त्यावेळी साऊंडच्या माध्यमातून आवाज आपल्याला बाहेर येतो, स्पीकर. त्याला दुसरा आणखी आउटपुट साधन स्पीकरला जोडलेलं कुठलं, हेडफोन. हेडफोन आपण ऐकतो. आपण ज्यावेळी मोबाईलमध्ये प्ले करतो त्यावेळी ते आवाजाच्या स्वरूपात हेडफोनमधून बाहेर फेकला जातो आवाज, तो साऊंड. तर हेडफोन किंवा स्पीकर हे सुद्धा आउटपुट साधन आहे. तिसरं कुठलं आहे तर स्कॅ प्रिंटर. प्रिंटर जे आहे आपण कम्प्युटरमध्ये ज्यावेळी प्रिंट देतो तर एखादी डॉक्युमेंट प्रिंट देणार त्यावेळी प्रिंट प्रिंटर प्रिंटच्या स्वरूपात ते बाहेर येणार प्रिंटरमधून. म्हणजे प्रिंटर हा सुद्धा कसा आहे, आउटपुट आहे. बाहेर दिली माहिती, बाहेर फेकली माहिती त्यांनी, प्रिंटच्या स्वरूपात बाहेर माहिती दिली म्हणजे ते आउट प्रिंटर हा सुद्धा आउटपुट साधन आहे. त्यानंतर प्लॅटर्स. प्लॅटर्स म्हणजे काय, जे मोठे डिजिटल बोर्ड आपण बनवतो त्यांचं प्रिंटिंग, ग्राफिक्स प्रिंटर प्रिंटिंग जे होतं, ग्राफिक्स प्रिंटर, त्याला प्लॅटर्स असं म्हणतात, ते सुद्धा आउटपुट साधनामध्ये येतं मित्रांनो. लक्षात आलं का? कुठलं आउटपुट साधने कुठली कुठली, एक मॉनिटर, दुसरा आहे स्पीकर, तिसरा आहे प्रिंटर आणि चौथा आहे प्लॅटर्स. लक्षात आलं का? ही आउटपुट साधने झाली. तसेच कम्प्युटरचे इनपुट साधने कुठली, इनपुट साधने म्हणजे माहिती कम्प्युटरमध्ये साठवणे, कम्प्युटरमध्ये माहिती टाकणे, बाहेरची माहिती कम्प्युटर टा कम्प्युटरमध्ये टाकतो ती इनपुट साधनाच्या माध्यमातून आपण टाकणार. मग इनपुट साधने कुठली, तर आपला कीबोर्ड. आपण जो कीबोर्ड वापरतो तो कीबोर्ड जो आहे तो इनपुट साधन आहे, कारण कीबोर्डमध्ये आपण ज्यावेळी टाईप करणार त्यावेळी माहिती कुठे जाते, कम्प्युटरमध्ये जाते, बाहेरची माहिती आतमध्ये गेली. लक्षात आलं का? लक्षात आलं का? हे इन इनपुट साधन झालं. त्याचबरोबर स्कॅनर. आपण एखादा डॉक्युमेंट किंवा आपला फोटो स्कॅन करतो त्यावेळी तो फोटो किंवा डॉक्युमेंट स्कॅन केल्यानंतर कुठं जाणार, कम्प्युटरमध्ये जाणार. त्यामुळे कम्प्युटरमधला प्रिंटर हे जे आहे का आहे इनपुट साधन आहे. त्यानंतर आपण माऊस वापरतो. माऊस माऊस वापरतो तेव्हा आपण ज्यावेळी बटन ते क्लिक करतो त्यावेळी हालचाल कुठं होते? कम्प्युटरमध्ये होते. म्हणजे ती कसं आहे? माऊस इनपुट साधन आहे. लक्षात आलं का? त्याचबरोबर टच स्क्रीन, टच स्क्रीन ज्यावेळी आपण मोबाईलला टच वगैरे करतो त्यावेळी काय होतं, आतले ॲप्स असतील किंवा एखादी डॉक्युमेंट किंवा एखादी फाईल असेल ती ओपन होण्यास मदत होते आणि त्यामुळे टच स्क्रीन हे सुद्धा कसं झालं? इनपुट साधन झालं. लक्षात आलं का? ही अशा पद्धतीनं इनपुट आणि आउटपुट साधने असतात मित्रांनो. आपल्याला परीक्षेमध्ये एक मार्काला प्रश्न येतो परीक्षेला की खालीलपैकी इनपुट साधनं कोणती सांगा, खालील कुठले खालील खालीलपैकी आउटपुट साधने कोणती सांगा. तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर आलं पाहिजे. हा आपल्या हक्काचा मार्क आहे. याच्या अगोदरमध्ये सुद्धा प्रश्न परीक्षेला प्रश्न विचारलेत आणि इथून पुढे सुद्धा परीक्षेला प्रश्न याच्यावरती विचारणार की खालील पर्यायापैकी आउटपुट साधने कोणती आणि खालील पर्यायापैकी इनपुट साधने कोणती. त्यामुळे आउटपुट साधने कम कम्प्युटरची कोणती आहेत आणि इनपुट साधने कम्प्युटरची कोणती आहेत हेही आपल्याला माहिती पाहिजेत. त्याचबरोबर कम्प्युटरला मराठीमध्ये संगणक म्हणतात हेही आपल्याला माहिती पाहिजे. काही विद्यार्थ्यांना संगणक म्हणजे काय हेच माहीत नाही. लक्षात आलं का? त्यामुळे अशा छोट्या छोट्या सोप्या संकल्पना आहेत त्या आपण पाठ करूया आणि आपण आपल्या परीक्षेमध्ये येणारा जो एक मार्काचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी परिपूर्ण अभ्यास करून जायचा आहे. त्यामुळं तुम्ही सर्वजण अभ्यास कराल अशी मी आशा बाळगतो. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुमचे जे जे काही मित्र आहेत त्या सर्व तुमच्या मित्रांना जे अभ्यास करतात किंवा परीक्षा, स्पर्धा परीक्षा, सरळ सेवा परीक्षा देऊ इच्छितात त्या सर्व विद्यार्थ्यांना हा आमचा व्हिडिओ शेअर करा. जास्तीत जास्त तुमच्या मित्रांच्या बरोबर शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, लाईक करा. खूप खूप धन्यवाद.